बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि या वरणगाव शहरामध्ये खूप जल्लोषात ही जयंती आपण साजरी करणार आहोत. सर्व राजकीय पक्षाचे लोक, सामाजिक पक्षाचे लोक आपल्या ठिकाणी येऊन आंबेडकर नगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार आहे. आता पुढील जयंती ही रेल्वे स्टेशन तर पूर्ण गावापर्यंत निघणार आहे. त्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो आणि जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
रत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले वरणगाव शहरातील सर्वपक्षीय सन्माननीय नागरिक, प्रथमतः वरणगाव आणि परिसरातील तमाम समाज बांधवांना, सर्व सन्माननीय नागरिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जयंती हे अत्यंत उत्साहाने आणि धूमधडाक्याने आपण या ठिकाणी साजरी करणारच आहोत, त्या बाबतीत तीन मात्र शंका नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूल मंत्र देऊन चल बहुजनांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जर खऱ्या अर्थामध्ये कोणी केलं असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. समता आणि समानतेचे घडे या ठिकाणी त्यांनी सर्व नागरिकांना दिलं. भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे लोक बघत आहेत. त्यांचं निश्चितच त्यांचे आचार आणि विचार आत्मसात करून आपण सर्व त्यांच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न करूया. हीच खऱ्या अर्थाने जयंतीचं फलित असेल असं मला वाटते. जय भीम, जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व समाज स्तरातील, राजकीय पक्षातील, समाजातील सर्व बांधव येथे उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटने शिल्पकार असून त्या राज्यघटनेच्या घटनेवरच आज कारभार, भारतात राज्यकारभार चालू आहे. सर्वात महत्त्वाचं आहे. त्यां त्यांनी कठीण परिस्थितीमध्ये लोकांना त्रास दिला तरी त्यांनी हा जो घडवून आणला त्याबद्दल त्यांचं सर्व जनता आभारी आहे, मा मानतो. तरी या भारतीय जयंतीनिमित्त आज सर्वांनी अभिवादन करून आज मोठी मिरवणूक येथे निघत आहे आणि मोठ्या जल्लोषात दरवर्षाप्रमाणे जयंती साजरी करणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून या जयंतीच्या निमित्त माझ्यातर्फे सर्व बांधवांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि जयंतीनिमित्त माझ्या आशीर्वाद देतो.
मानवांना मूळ जगण्याचा मूळमंत्र देणारे महाविश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती, त्या जयंतीच्या निमित्तानं वरणगाववासियांना अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, मराठी समाज वरणगाव, शुभमित्र मंडळ वरणगाव तसेच शिवसेना परिवार वरणगाव यांच्या वतीने वरणगाव आणि वरणगाव परिसरातील तमाम नागरिकांना मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि नागरिकांना शुभेच्छा देतो. ज्या महामानवाने या भारतासाठी संविधान लिहिलं, हे भारत देश या संविधानावर चालतो, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा आणि विनम्र असा अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वरणगाव शहरामध्ये सर्व समाज बांधव सर्व एकत्र येऊन आज या जगाला शिका, संघटित व्हा हा मूलमंत्र देणारे व ज्यांच्या या संविधानावरती हा संपूर्ण जग चालतं असा जगाचा महामानव व सर्वातला विद्वान माणूस असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अति उत्साहानं वरणगावमध्ये आज साजरी होणार आहे. तर या जयंतीनिमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व गावातील नागरिक बंधू या जयंतीमध्ये उत्साहाने सा शांततेत साजरी करतात. मी महामानव बाबासाहेब डॉ डॉक्टर आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून मी या सर्व माझ्या बौद्ध उपासक उपासिका बंधूंना आज बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे चौतीसवी जयंती संपूर्ण विश्वात साजरी होत आहे. भारतातच नव्हे, संपूर्ण जगभरातून आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांची ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे आणि त्यानिमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना, पूर्ण भारताला शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळेच आम्हा महिलांना हा बोलायचा हे आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी जे आमच्या महिलांसाठी केलं ते असे कोणी करू शकत नाही. आम्हाला तर आमच्या आई वडिलांनी नुसता जन्म दिला, पण खरी अर्थानं जन्म देणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई, महात्मा फुले, सावित्रीबाई, शिवाजी महाराज यांच्यामुळेच आम्ही महिला सर्व सुरक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं सांगलं तिथलं कमीच आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आज आमच्यासाठी त्यांचे लेकरंसुद्धा, संसारसुद्धा त्याग केला आणि संविधानाचा त्यामुळेच आम्हाला महिलांना समाज मिळाला. धन्यवाद.
आंबेडकर यांची आज जे एकशे चौतीसावी जयंती आहे, ती पूर्ण विश्वामध्ये साजरी केली जात आहे. बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या एका धर्मासाठी किंवा एका जातीसाठी त्यांनी संविधान वगैरे लिहिलं नाही. त्यांनी सगळ्या जाती जातींसाठी सर्वांना सोबत घेऊन संविधान लिहून ते आपल्याला त्या स त्यांच्या घ घट संविधानाच्या घटनेनुसार आपण आज आपला राज्यकारभार करतो आहे आणि त्यांच्या ह्या जयंतीमुळे मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
गावकऱ्यांना आमच्या नगर परिषद मार्फत सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी एकोप्याने मिळून मिसळून काम करावे हीच आपली सर्व गावकऱ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.